भाजप नेते प्रवीण दरेकर सुद्धा आहेत, मनीषा कायंदे सुद्धा आहेत. सगळ्यात आधी मी प्रवीण दरेकर यांच्याकडे जातो. प्रवीण दरेकर, जनभावनेसमोर नमतं घ्यावं लागलंय अखेर सरकारला?
हे बघा, जनभावनेसमोर कोणी असलं तरी त्या ठिकाणी जनभावनेचा आदर ठेवावाच लागतो, कारण शेवटी ही जनता मायबाप असते आणि तेच सत्तेवर बसवत असते.
हम्म हम्म हम्म
परंतु यांची भूमिका दुटप्पी कशी आहे बघा. आता कोणतरी म्हणत होतं, मला माहित नाही, की निर्णय आता घेतलाय वगैरे. ते ज्या निर्णयासाठी आपण अपेक्षा करत होतो तो निर्णय घेतल्यानंतर स्वागत केलं पाहिजे ना,
हम्म
परंतु त्या ठिकाणी ह्यांना निर्णय नको हवा होता, ह्यांना हे भिजत घोंगडं राहिलं पाहिजे होतं आणि आपली या विषयावर राजकीय पोळी भाजायला त्या ठिकाणी चांगली परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे आता निर्णय झाल्याचा आनंद त्यांना होणार नाहीये.
हम्म हम्म हम्म
उलट अशा प्रकारचा निर्णय का घेतलात, आता आम्ही काय करू, अशा विवंचनेत ही लोक त्या ठिकाणी असणार आहेत.
हम्म
सरकार पहिल्यापासून सांगत होतं की हिंदी सक्तीची नाही आहे, हिंदी ऑप्शनल आहे, परंतु शेवटी महाराष्ट्राची अस्मिता जेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीनं पुढे येतं आणि लोक जेव्हा सांगतात तेव्हा लोकांचं ऐकणारे सरकार आहे. इथे आम्ही प्रतिष्ठेचा इगो विषय करत नाही, परंतु आता ह्यांना आनंद व्हायच्या ऐवजी यांना असं झालं की कशाला निर्णय घेतला, आता आम्ही कुठला मुद्दा घ्यायचा, अशा प्रकारे केवळ राजकीय अभिनिवेशातनं त्यांचं जे काय चाललेलं होतं ते आता त्या ठिकाणी स्पष्ट आहे. कारण आता निर्णय घेतल्यावर पण हा निर्णय आहे का, निर्णय होणार आहे का, आताच घेतलाय, मला वाटतं निर्णय निर्णय आहे ना, त्याचं स्वागत झालं पाहिजे.
बरोबर आहे. पण तुम्ही म्हणत आहात की विरोधक आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत होते आणि याचा अर्थ असा होतो की विरोधक अशा पद्धतीचं परसेप्शन तयार करण्यात यशस्वी झाले होते का? त्यामुळे या नॅरेटिव्हच्या गेममध्ये तुम्ही कमी पडलात आणि त्याच्यामुळे सरकारला नमतं घ्यावं लागलं?
नाही नाही, नॅरेटिव्हचा गेम अजिबात नाही. आमची कालही भूमिका तीच होती, आजही तीच आहे की त्या ठिकाणी
नाही, त्यामुळेच म्हणतोय तुम्ही भूमिका बदललेली नाहीये, पण सरकारी पातळीवर तुम्हाला नमतं घ्यावे लागलेलं आहे.
ऐका ना जरा आता माझं, तुम्हाला हवंय ते उत्तर हवंय की मी बोलतोय ते हवंय, त्याच्यामुळे माझं उत्तर ऐका ना.
हम्म
आमची कालही भूमिका तीच होती, आजही आहे आणि उद्याही राहील की मराठी सक्तीची होती, हिंदी कधीच सक्तीची नव्हती, ऑप्शनल होती.
ठीक आहे. हम्म
आता या संदर्भामध्ये जर जनभावना असेल, शेवटी आम्ही राज्य कोणासाठी करतो, सरकार कोणासाठी असतं, लोकांसाठी असतं.
हम्म ठीक आहे.
आणि मग जर महाराष्ट्रातल्या लोकांची असणारी जी काही ऑप्शनल होती ती मागणी त्या ठिकाणी नको असेल तर शेवटी जनतेच्या मनावरच त्या ठिकाणी सरकार काम करत असतं ना. आम्ही त्या ठिकाणी हिटलरशाही किंवा जर आम्ही हे रेटून नेलं असतं आणि जर ऐकलंच नसतं तर पुन्हा बोलायला मोकळा ना, तुम्हीच बोलला असतात जे आता परसेप्शनवर बोलताय की हिटलरशाही, मुजोर सरकार, लोकांचं ऐकत नाही. त्याच्यामुळे दोन्हीकडून वाजवायचं काम होत असतं. शेवटी लोक सर्वश्रेष्ठ आहेत, लोकांना जे हवंय ते सरकार कुठेही प्रतिष्ठेचा विषय न करता करायला हवंय, ते फडणवीस सरकारने केलेलं आहे, त्याचं स्वागत झालं पाहिजे.
ठीक आहे, लोकांना जे अपेक्षित आहे तो निर्णय तुम्ही घेतल्याचं तुम्ही सांगताय. धन्यवाद प्रवीण दरेकरजी आपल्या या प्रतिक्रियेबद्दल.